जयसिंगपूर पोलिसांनी उदगाव परिसरात धडक कारवाई करून बनावट नोटा तयार करणाऱ्या तीन जणांना अटक केली आहे. या कारवाईत त्यांच्या ताब्यातून अडुसष्ट हजार चारशे रुपयांच्या बनावट नोटा आणि नोटा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई गुरुवारी तीस ऑक्टोबर रोजी दुपारी दीड वाजता करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उदगाव आणि इचलकरंजी परिसरात काही जण बनावट चलनी नोटा तयार करून बाजारात खपवण्याच्या तयारीत होते. त्यानुसार पोलिसांनी उदगावातील गट क्रमांक एकशे पंचेचाळीस मधील गोट्यात आणि इचलकरंजीतील बर्गेमळा परिसरात छापा टाकला. यात शंभर रुपयांच्या सहाशे चौऱ्याऐंशी बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या नोटा हुबेहूब असल्यानं त्या बाजारात सहज खपवता येणार होत्या. अटक करण्यात आलेले आरोपी साहिल रफिक मुलानी राहणार उदगाव तालुका शिरोळ, ओंकार बाबूराव तुवार राहणार इचलकरंजी सध्या दानोळी आणि रमेश संतराम पाटील राहणार जुना चंदूर रोड इचलकरंजी अशी आहेत. त्यांच्याकडून एच पी स्मार्ट टँक पाचशे पंचवीस मॉडेलचा प्रिंटर, प्लास्टिक स्केल, कटर, कागद आदी साहित्य जप्त करण्यात आलंय. हे साहित्य एकोणीस हजार सहाशे रुपयांचं आहे. पोलीस हवालदार प्रकाश नारायण हंकारे यांच्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.